श्रीराम बोरवेल्स. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटापर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमच्याकडे सोलर पॅनल व पंप सेट योग्य दरात मिळेल. पत्ता नवीन शिरोडा नाका, जीवनरक्षा हॉस्पिटल समोर, मळगाव रोड, सावंतवाडी. फोन क्रमांक सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदोतीस नव्याण्णव.
नाही, खरं म्हणजे सव्वीस सत्तावीसचा तिकडे बघ सी एमची गाडी आहे, सिंहस्थ कुंभमेळा या ठिकाणी सव्वीस सत्तावीसचा होतोय ऑगस्ट ते सप्टेंबर सत्तावीसला. आणि खरं म्हणजे आता देखील प्रयागराजला कुंभमेळा सुरू आहे आणि दर बारा वर्षांनी या ठिकाणी नाशिक आणि त्र्यंबकमध्ये हा सिंहस्थ कुंभमेळा होतो आणि याच्यामध्ये कोट्यावधी भाविक या कुंभमेळ्याचा या ठिकाणी हजेरी लावत असतात, दर्शन घेत असतात आणि गोदावरीमध्ये स्नान करत असतात. त्यामुळे त्याची एक व्यवस्थित तयारी, त्याचं नियोजन यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज एक बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपघातमुक्त या ठिकाणी हा सिंहस्थ झाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्याचं योग्य नियोजन असलं पाहिजे, त्यामध्ये स्वच्छता असली पाहिजे, वाहतूक असली पाहिजे आणि एकंदरीत सगळ्याच बाबी ज्या आहेत येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याची व्यवस्था, स्वच्छता, आंघोळीची व्यवस्था, त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्था, त्या ठिकाणी Q R code code based स्वच्छता मॉनिटरिंगची व्यवस्था, हे सगळं जे आहे याच्यामध्ये आलं पाहिजे. हां, आणि यामध्ये जे नमामी गंगा तिकडं आता जी आपलं कुंभ प्रयागला होतोय तिथे देखील काय काय योजना केलेल्या आहेत या आपली टीम देखील त्या ठिकाणी जाऊन पाहिल आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणचं कोट्यावधी लोक त्या ठिकाणी येत आहेत. आणि आपल्याकडे पण काही दिवस जे पाच सहा दिवस जे महत्त्वाचे आहेत आंघोळीचे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गेल्या वर्षी दोन अडीच कोटी होते, यावर्षी चार ते पाच कोटी लोक येऊ शकतात. आणि म्हणून या प्रयागराजला जो कुंभ झाला आहे, होतोय, त्यामध्ये देखील काय नियोजन केलेलं आहे, तिथं कशी व्यवस्था केलेली आहे, हे सगळं माहिती तर आपण घेतली आहे, पण प्रत्यक्ष देखील आपली टीम त्या ठिकाणी जाऊन पाहणी करेल आणि तिथे व्यवस्थित आंघोळीची, राहण्याची व्यवस्था सगळी जी काही आहे ती झाली पाहिजे आणि कुठेही गर्दीमुळे भाविकांची गैरसोय होऊ नये, चेंगराचेंगरी होऊ नये, कुठेही अपघात होऊ नये, जीवितहानी होऊ नये, यासाठी संपूर्णपणे काय व्यवस्था झाली पाहिजे, चांगले रस्ते आपण दिले पाहिजे, कनेक्टिव्हिटी दिली पाहिजे, पायाभूत सुविधा दिल्या पाहिजे, आरोग्य सुविधा दिल्या पाहिजे. त्या ठिकाणी आपण टेम्पररी हॉस्पिटल आपण उभे करणार आहोत, त्याचबरोबर I C U सारखे त्या ठिकाणी व्यवस्था करणार आणि पाण्याचं जे प्रदूषण आहे, एस टी पी त्या ठिकाणी जे पाणी गोदावरीमध्ये जातं त्या ठिकाणी एस टी पी ची व्यवस्था झाली पाहिजे.
दूषित पाणी.
यावर दूषित पाणी राहता कामा नये, स्वच्छ पाणी चा आंघोळीला लोकांना मिळालं पाहिजे आणि त्यामध्ये संपूर्णपणे Q R code based technology वापरत असताना टॉयलेट, मोबाईल टॉयलेटची स्वच्छता, जसं त्याच्यावर अगदी बारीक सारीक देखील चर्चा झाली की दहा मोबाईल टॉयलेटच्या मागे एक स्वच्छता कर्मचारी, दहा स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या मागे एक सुपरवायझर, असं Q R code based monitoring देखील होईल. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा देखील त्या ठिकाणी वापर या ठिकाणी केला जाईल, जेणेकरून आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे जाणाऱ्या येणाऱ्या भाविकाला गैरसोय होणार नाही. त्याचबरोबर एखाद्या भाविकाला तिकडे वैद्यकीय उपचाराची आवश्यकता असेल तर तिथे वैद्यकीय उपचार आहेतच, परंतु एखाद्याला एअर ॲम्ब्युलन्सने दुसरीकडे न्यायचं असेल तर एअर ॲम्ब्युलन्ससाठी देखील अनेक ठिकाणी हेलिपॅडची व्यवस्था केली जाईल, जेणेकरून कुणाचाही जीव धोक्यात येणार नाही आणि जो आपला सिंहस्थ कुंभ मेळा आहे तो स्वच्छ आणि सुंदर आणि सुरक्षित आणि यशस्वी झाला पाहिजे.
हायर हायर सुंदर, स्वच्छ, सुरक्षित.
यासाठी आमचे मंत्री गिरीश महाजन यांनी गेल्या वेळेस कुंभ मेळाव्याचं आयोजनामध्ये महत्त्वाचा रोल केला होता आणि यावेळेस देखील ते स्वतः त्यावर जातीने लक्ष ठेवून आहेत आणि त्यांना मुख्यमंत्री यांनी आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही एक दौरा प्रयाग रातचा पण करा. आपली सगळी जी टीम आहे, हे नियोजनामधली टीम आहे ती घेऊन, कारण तिथे तर ऑलरेडी आता काम सुरू आहे, त्यामुळे अगदी स्वच्छतेपासून, पिण्याच्या पाण्यापासून, आंघोळीपासून, वैद्यकीय सेवापासून अगदी टेंटपर्यंत सगळे जे काय अतिशय चांगल्या चांगल्या सुविधा ज्या आहेत, अतिशय उत्तम सुविधा ज्या आहेत आरोग्याच्या दृष्टीने लोकांना मिळाल्या पाहिजेत, यावर पूर्णपणे अतिशय सविस्तर चर्चा झाली आणि त्या दृष्टीने प्रशासनाला तिथे सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी रस्त्याची कनेक्टिव्हिटी देखील चांगली असली पाहिजे आणि म्हणून किंबहुना त्या ठिकाणी जे विमानतळ आहे त्याला देखील जोडणारे रस्ते चांगले असले पाहिजेत, येणाऱ्यांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना दिल्या. पुन्हा हे आता तर आणि काम पूर्णपणे आता आतापासूनच आजपासूनच सुरू होत आहे आणि येणाऱ्यांना रस्त्याने येणारे जे प्रवासी आहेत त्यांना समृद्धी हायवेचा देखील मोठा फायदा होईल. आणि या संपूर्णपणे परत पुढच्या महिन्यामध्ये याच दिवशी एक पंधरा तारखेला बैठक होईल आणि या पूर्णपणे होणारा सिंहस्थ कुंभमेळ्याचा यशस्वी आयोजन करण्यासाठी नियोजनामध्ये कुठेही कसर राहणार नाही, कुठेही त्रुटी राहणार नाही याची काळजी सरकार घेणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला.